आज आषाढी एकादशी, जी केवळ एक परंपरा नाही तर आपल्या महाराष्ट्राचा आत्मा. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे चालणं, पण हे चालणं केवळ पायीचं नसतं. हे चालणं असतं श्रद्धेचं, भक्तीचं आणि आत्म्याच्या शुद्धीचं. वारकरी म्हणतो, पंढरीनाथ माझा मला भेटी येतो, चरणी ठेवू माता नामस्मरण करतो. दरवर्षी आषाढ महिन्यात लाखो भाविक संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालख्यांसह पंढरपूरला निघतात. वारीचा हा सोहळा म्हणजे श्रद्धेचा महासागरच, जिथे जात, धर्म, वय, शिक्षण, गरीब श्रीमंत हे सारे भेद हरपून जातात. उरतं फक्त एक माळकरी भक्त. कोणी रस्त्यावर कीर्तन करतं, कोणी टाळ मृदुंग वाजवतं, कोणी अभंग म्हणतं आणि पावसाच्या सरीत भिजत उन्हातान्हात चालत राहतं. कारण त्यांना माहिती आहे, हा प्रवास फक्त पंढरपूरचा नाही तर आत्मशुद्धीचा आहे. वारी म्हणजे एक संस्कार, वारी म्हणजे चालती बोलती शाळा. आणि आपण मात्र आजच्या धावपळीच्या जीवनात हरवून चालू आहोत. वारी पाहताना एक विचार मात्र न कळत मनात येतो, ही लाखोंची गर्दी का चालली, काय मिळतं त्यांना? पण ज्यांनी वारी अनुभवली आहे ते म्हणतात, वारीत चालल्यावर काही मिळत नाही, पण जे हरवले ते नक्की सापडतं. वारी म्हणजे भक्ती, वारी म्हणजे निस्वार्थ प्रेम, वारी म्हणजे पंढरीच्या पांडुरंगावरचा अढळ विश्वास. शेवटी इतकंच, वारी संपते, पण ती ज्यांच्या मनात उतरते त्यांचं आयुष्य बदलून जातं. विठोबा भेटतो, पण खऱ्या अर्थानं तो तेव्हाच भेटतो जेव्हा आपण स्वतःलाच हरवून बसतो. पण आजचं वास्तव्य पाहिलं तर एक प्रश्न अंगावर येतो, खरंच आपण चालतोय का वारी, की चालतोय फक्त गर्दीच्या मागे? आपल्यातही आहे का ती श्रद्धा, की फक्त उत्सवाच्या गजरात हरवून जातोय तो आत्मा? विठोबा आपल्याला शोधतोय, पण आपण कोणाच्या शोधात आहोत? नक्की विचार करूया. पंढरपुरात पोहोचणं महत्त्वाचं आहे की त्या प्रवासात हरवलेला आपण परत सापडणं? जय जय राम कृष्ण हरी.